जय भीम मित्रांनो, आधुनिक बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला त्रिसूत्री दिलेली आहे. नऊ मार्च एकोणीसशे चोवीसला मुंबईमधील दामोदर हॉलमध्ये काही समाजसेवकांची सभा बोलवण्यात आली होती. या सभेचं स्वरूप, या सभेचं रूपांतर बाबासाहेबांनी सुचवलं की बहिष्कृत हितकारणी सभा असं व्हावं आणि त्यामुळं वीस जुलै एकोणीसशे चोवीसला ही घोषणा करण्यात आली की ही सभा जी असेल ती बहिष्कृत हितकारिणीची सभा असेल. या सभेमध्ये असे प्रयत्न सुरू झाले की सभासद मोठ्या प्रमाणामध्ये कसे वाढवता येतील यासाठी लोक शनिवार आणि रविवार हे दोन दिवस आठवड्यातले ते बाबासाहेबांसोबत कार्यरत होते. त्या बहिष्कृत हितकारिणी सभेमध्ये चर्मकार समाजाची लोकं देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपला सहभाग नोंदवत होते. बाबासाहेबांचे ते कट्टर समर्थक होते. बहिष्कृत हितकारिणी सभेची जी उद्दिष्ट होती त्यात चार उद्दिष्ट लक्षात येतात. एक म्हणजे मुंबईतील अस्पृश्यता, जातीभेद नष्ट व्हावा. दुसरं म्हणजे मुलामुलींसाठी दोन स्वतंत्र वसतिगृह असावीत. तिसरं म्हणजे लग्न समारंभ सभेसाठी टोलेजंग हॉल असावा. आणि चौथं म्हणजे छापखाना विकत घेऊन वर्तमानपत्र छापावे. ही जी सर्व जबाबदारी दिलेली होती ती शिवतरकर यांच्याकडे दिलेली होती. पण शिवतरकरांसोबत इथं असणाऱ्या महार आणि चांभार या दोन्हींसोबत धुसफूस होत असायची कायमची. आणि ही धुसफूस ज्या वेळेला बाबासाहेबांच्या पुढे गेली, बाबासाहेबांनी या सर्व लोकांची समजूत काढली. आणि बाबासाहेब काय म्हणाले मित्रांनो, बघा, नेता कसा असतो हे तुम्हाला या गोष्टीतून लक्षात येईल की बाबासाहेब म्हणाले की इथली जी अस्पृश्यता आहे ती नष्ट करण्यासाठी मी जे विद्येचं संकलन केलेलं आहे ती सर्व शक्ती मी इथली अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी वापरणार आहे. जरी ही अस्पृश्यता हिमालय पर्वतासारखी असली, मी माझं डोकं त्या हिमालयावरती आदळून आपटून घ्यायला तयार आहे. माझं रक्तबंबाळ झालेलं जे डोकं असेल ते तरी पाहून कमीत कमी लोकांच्या मनामध्ये अशा पद्धतीची धारणा निर्माण होईल की आपल्यासाठी कोणीतरी झटत आहे आणि अस्पृश्यता निवारण करणे हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. हा मेसेज बाबासाहेबांनी त्यावेळेला बहिष्कृत हितकारिणी सभेमध्ये काम करत असणाऱ्या लोकांसमोर मांडली. बाबासाहेबांनी बहिष्कृत हितकारिणी सभेमध्ये समाजाला इथली अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी काय करायला सांगितलेलं होतं? बाबासाहेबांनी सांगितलं की एज्युकेट म्हणजे शिकवा, त्याच्यानंतर ॲजिटेट म्हणजे चेतवा, आणि ऑर्गनाइज म्हणजे संघटित करा. शिक्षणाच्या माध्यमातून आपल्यावरती होणाऱ्या अन्याय अत्याचाराची आपल्याला जाणीव होईल. त्यामुळं बाबासाहेबांनी शिकवा असं सांगितलं. खऱ्या खोट्याची आणि बऱ्या वाईटाची आपल्याला जाणीव होईल शिक्षणाच्या माध्यमातून, आणि ती झालेली जाणीव आपल्या मनामध्ये चीड निर्माण करेल. आणि चीड निर्माण झाल्यानंतर लोक काय करतील, लोक संघर्ष करायला तयार होतील. आणि संघर्ष करत असता असता, संघर्ष करता करता तुमचं संघटन निर्माण होईल. तर हे बाबासाहेबांनी सांगितलेलं होतं. एज्युकेट म्हणजे शिकवा, त्याच्यानंतर ॲजिटेट म्हणजे लोकांना खऱ्या खोट्या संदर्भात जाणीव निर्माण झाल्यानंतर चेतवा, आणि त्या चेतनेतून त्या त्या पद्धतीनं लोक ज्या वेळेला संघर्ष करायला चालू करतील त्यावेळेला ते संघटित होतील. दुर्दैवाची बाब अशी आहे मित्रांनो, या शिकवाचा अर्थ आज लावला आहे शिका. म्हणजे मी माझं शिक्षण जे आहे ते माझ्यापुरतं मर्यादित ठेवलं, मी शिक्षित झालो. इथपर्यंत तर ठीक होतं की शिकवाचं लोकांनी शिका केलं, पण इथं मोठा गोळ घालून ठेवलेला आहे. आणि तो म्हणजे या गोष्टीला हा जो फ्लो आहे, हा जो फ्लो आहे तो असा लावलेला आहे, शिका, संघटित व्हा, आणि संघटित झाल्यानंतर जमलं तर संघर्ष करा, पण असं होत नाही. म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला हा जो फ्लो आहे तो इकडं अगोदर या म्हटलेलं होतं आणि नंतर इकडं जा म्हटलेलं होतं. आम्ही बाबासाहेबांनी सांगितलेला हा फ्लो लक्षात न घेता आम्ही डायरेक्ट शिकलो आणि संघटित व्हायला चालू झालो. संघटित होऊन लोक जेवणावळ्या करतात. जसं एखाद्या निमंत्रणाला गेलेला आहात तुम्ही, जेवायला गेलेला आहात, लोक संघटित झालेले आहेत, पण त्या संघटनेच्या माध्यमातून ताकद का निर्माण होत नाही? कारण तिला संघर्षाची जोड नाही. म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं होतं की सेकंड प्रायोरिटी तुमची ही चेतवण्यासाठी म्हणजेच संघर्ष करण्यासाठी सांगितलेली होती. संघर्षाच्या माध्यमातून जी ताकद निर्माण होईल त्याचंच संघटन होत असतं. म्हणून बाबासाहेबांनी जी सांगितलेली त्रिसूत्री आहे तर ती ही आहे की तुम्ही पहिल्यांदा शिकवा, संघर्ष करा आणि नंतर मग या संघर्षाच्या ताकदीतून तुम्ही संघटित व्हाल.
तर हा क्रम बदलला गेला आहे, त्यामुळे समाजामध्ये लोक संघटित तर होतात वेगवेगळ्या निमित्ताने ज्या वेळेला लोक एकत्र येतात, पण प्रश्न ते फक्त संघटित होऊन चालत नाही. संघर्ष बाजूला राहतो आणि मग संघटन करतात आणि त्यामुळं आपले लोक राजकारणामध्ये सुद्धा अपयशी का होतात हे तुम्हाला लक्षात येत असेल. आता आपण तथागत गौतम बुद्धांच्या शिकवणीकडे जाऊ. बुद्ध, मी ज्या वेळेला म्हणतो की मी बुद्धं शरणं गच्छामी, तर मी बुद्धाला अनुसरतो. बुद्धाला अनुसरतो म्हणजे मी सिद्धार्थाला अनुसरत नाही. जो सिद्धार्थ आता सम्यक बुद्ध झालेला आहे त्या बुद्धीला मी अनुसरतो आणि मी माझं जीवन कशा पद्धतीनं तसंच वागता येईल, मला आचरण करता येईल याचा मी प्रयत्न करत असतो. म्हणून बुद्धं शरणं गच्छामी आपण असं म्हणतो, मी माझ्या बुद्धीला अनुसरतो आणि ती कशाने डेव्हलप होणार आहे तर ती शिक्षणाने डेव्हलप होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे धम्मं शरणं गच्छामी म्हणजे मी माझ्यामध्ये असणारे विकार नाहीसे करण्यासाठी मी माझ्या स्वतःसोबत पहिल्यांदा संघर्ष करतो आणि त्याच्यानंतर तुम्ही धम्मं शरणं गच्छामी. धम्म काय सांगतो? धम्म तुम्हाला संघर्ष सांगतो, कारण तुम्ही तुमच्यातले विकार जे आहेत ते नष्ट करण्यासाठी स्वतःसोबत संघर्ष करता, समाजात असणाऱ्या वाईट गोष्टींसोबत तुम्ही संघर्ष करता आणि संघर्ष करत करत असताना तुम्हाला संघ भेटतो. म्हणून मी संघं शरणं गच्छामी म्हणतो, मी संघाला अनुसरतो. जो संघ संघर्षातून तयार झाला तो खरा संघर्ष करणारा संघ. अदरवाईज जर तुम्ही फक्त बुद्धं शरणं गच्छामी आणि संघं शरणं गच्छामी म्हणून त्याच्यानंतर जर तुम्ही धम्मं शरणं गच्छामी असं जर म्हणणार असाल तर ते का शक्य होत नाही? कारण हे नुसतं संघटित झालेला संघ आहे. या संघाला संघर्षाची कसलीही जाणीव नाही. त्यामुळं त्यामुळं हे तिसऱ्या क्रमांकाला असणं अतिशय महत्त्वाचं आहे, ना की दुसऱ्या क्रमांकाला. बाबासाहेबांनी जे दिलेली त्रिसूत्री आहे की एज्युकेट म्हणजे तुम्ही अगोदर लोकांना शिकवा, म्हणजे शिका त्याचा अर्थ आला. दुसरी गोष्ट म्हणजे शिक्षणाच्या माध्यमातून तुम्हाला जी काही बऱ्या वाईट गोष्टींची माहिती झालेली आहे त्यातून वाईट गोष्टींसोबत तुम्ही संघर्ष करा, समाजात असणाऱ्या वाईट गोष्टींसोबत तुम्ही संघर्ष करा आणि या संघर्षाच्याच माध्यमातून तुमचं संघटन निर्माण होणार आहे. म्हणून नऊ मार्च एकोणीसशे चोवीसला बाबासाहेबांनी educate, agitate and then the power of this agitation should be utilized for organizing the people असं म्हटलेलं आहे. The Buddhist India या चॅनलवरती आपण आधुनिक बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली त्रिसूत्री आणि तथागत गौतम बुद्धांनी दिलेली त्रिसूत्री या दोन गोष्टींचं साम्य कशा पद्धतीनं जुळवता येईल याच्यावरती आपण चर्चा केलेली आहे. या चॅनलवरती जर तुम्ही अजून सबस्क्राईब करायचं राहिलेलं असेल तर खाली सबस्क्राईब नावाचं बटन दाबून त्याच्या शेजारचं बेल आयकॉन देखील ऑलला सेट करून ठेवाल. थांबतो मित्रांनो. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.